किरण हाऊसिंग सोसायटी इथं सिद्धेश्वर महादेव मंदिर व इच्छापूर्ती दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे भव्य प्राणप्रतिष्ठा महाप्रसाद भंडारा कार्यक्रम संपन्न झाला यावेळी माननीय भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते पूजा आरती व कैलासवासी शकुंतला कृष्णलाल गुजराती यांच्या स्मरणार्थ पाचशे एक भागवद्गीता वाटप भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले तसेच मंदिर परिसरात एकच एक वृक्षारोपण देखील भूपेशबाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष तुषारभाऊ रंदे कृषी उत्पन्न बाजार समिती माजी चेअरमन नरेंद्र सिंग सिसोदिया माजी संचालक अविनाश पाटील चेअरमन के डी पाटील गायत्री परिवार कार्यकारी अध्यक्ष कमळ भंडारी लवकुश प्रोप्रायटरचे मालक किशोर अगरवाल नगरसेवक हेमंत पाटील संतोष माळी वासुदेव देवरे संजय चौधरीसह उपस्थित मान्यवरांचे किरण हाऊसिंग सोसायटी सांस्कृतिक मंडळतर्फे सत्कार करण्यात आला त्याचप्रमाणे किरण हाऊसिंग सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिक यांचे देखील सांस्कृतिक मंडळातर्फे सत्कार करण्यात आला असून किरण हाऊसिंग सोसायटी व परिसरातील सर्व शिवभक्तांनी पुरुष महिला युवक व युवती बालगोपाल यांनी अतिशय आनंद उत्सवात सिद्धेश्वर महादेव मंदिर व इच्छापूर्ती दक्षिणमुखी हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रमात सहभाग घेतला